बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
आपल्या आयुष्यातील सर्व प्रियजनांचे वाढदिवस आपण साजरे करतो. तसाच लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक पायगुडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शांत, संयमी, दूरदृष्टी असलेले कृतिशील समाजसेवक आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणारं व्यक्तिमत्व म्हणून माजी आमदार दीपक पायगुडे यांची ओळख आहे. सात ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस. यानिमित्त लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी व इंग्रजी हस्ताक्षर स्पर्धा आणि ग्रीटिंग कार्ड बनवण्याच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील व शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मराठी हस्ताक्षर स्पर्धेतील विजेते ऋतुजा गुरव, ज्ञानदा जाचक, समृद्धी भांडारकर, रिद्धी लोभे यांना तर ग्रीटिंग कार्ड स्पर्धेतील विजेते तन्मय गोडसे, अनुष्का ठाकूर, समृद्धी ठोंबरे आणि इंग्रजी हस्ताक्षर स्पर्धेतील विजेते तेजस्विनी माने, खुशी शिवले, रोशन शिंदे यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या प्रसंगी समन्वयक मनीषा तिरकुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी ग्रीटिंग कार्डच्या माध्यमातून संस्थेचे अध्यक्ष दीपक पायगुडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेचे कला शिक्षक अक्षय पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हुबेहूब चित्र रेखाटत पायगुडे यांना शुभेच्छा दिल्या. शाळेतील निवासी विद्यार्थ्यांसाठी कमी वेळेत अंडी खाणे व जिलेबी खाण्याची स्पर्धा घेण्यात आली. शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी या सर्वांनी संस्थेचे संस्थापक दीपक पायगुडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.